आपला हेतू कोणाला उचकवण्याचा नाही, कोणाला त्रास द्यायचा नाही, परंतु आपले बांगलादेशमध्ये असलेले जे हिंदू बांधव आहेत त्यांच्यावर ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार सुरू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. आज जागतिक मानव अधिकार दिवस आहे आणि या दिवसाचं औचित्य साधून जगभरातील हिंदूंनी अशा पद्धतीने आज या ठिकाणी निषेध मोर्चे, धरणे आंदोलन या ठिकाणी विविध ठिकाणी सुरू आहेत देशभरात आणि जगात ज्या ज्या ठिकाणी हिंदू बांधव आहेत त्या ठिकाणी. म्हणून जगाला हा सगळा विषय माहिती असताना सुद्धा जाणीवपूर्वक हिंदूंवरच्या अन्याय अत्याचाराच्या बाबतीमध्ये नेहमी डोळे दाखवते. म्हणूनच आज आठवण करून देण्यासाठी, स्मरण करून देण्यासाठी जगभरामध्ये आपले हा आज या ठिकाणी हिंदूंचे मोर्चे, निषेध आंदोलन या ठिकाणी जगभरात होत आहेत. आपण या सोनपेठमध्ये सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, आपल्या सर्वांचं ते कर्तव्य आहे, तरी आपल्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद. आणि मी डॉक्टर पारसेवार साहेबांना विनंती करतो की आपण 2 मिनिटात आपण विषय ठेवायचा आहे.
आज या ठिकाणी जागतिक मानवाधिकार दिवस जो आज पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो, त्याचं औचित्य साधून जागतिक मानवाधिकार परिषदेने आपल्या या हिंदू लोकांवर जो बांगलादेशामध्ये अत्याचार होत आहे त्याची दखल घ्यावी, त्या गोष्टीचं औचित्य साधून आज आपल्या भारतभर सर्व हिंदू प्रेमीद्वारे आपल्या सरकारला आपण निवेदन देऊन थोडं जागं करण्याचं काम करत आहोत. कारण आपला हिंदू धर्म, आपला जो समाज आहे तो शांतताप्रिय आहे, त्यामुळं त्याची सर्वत्र कुठं पाहिली तशी दखल घेतली जात नाही आणि ते कुठं तर समाजाला कळावं आणि जागतिक लेवलवर त्याची गंभीरपणे दखल घ्यावी या ठिकाणी, यासाठी आजचा या मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण पाहतो आज बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू धर्माची भीषण अवस्था झालेली आहे. आपल्या हिंदू बांधवांना त्यांच्या पाठीमागे लागून त्यांना मारण्यात येत आहे. आपल्या माता भगिनीच्या इज्जतीचे लक्तरे तोडण्यात येत आहेत आणि ही आपली स्वतःची प्रत्येक हिंदू लोकांची एक जिम्मेदारी आहे की आपण सुद्धा त्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे आणि जागतिक परिषदेने त्याची दखल घेऊन यावर काहीतरी एक उपाय काढला पाहिजे, त्याचा औचित्य साधून आज हा मोर्चा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि मी आज सर्वांचं अभिनंदन करतो, कारण की आज एवढ्या मोठ्या संख्येनं आणि आपलं मार्केट बंद ठेवून सुद्धा सर्वांनी ह्या मोर्चाला पाठिंबा दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागतिक मानवाधिकार दिन, परंतु खरोखर या ठिकाणी मानवाधिकाराचं पालन होत आहे का या ठिकाणी बघणं आवश्यक आहे. या ठिकाणी बांगलादेशमध्ये आज रोजी आपण बघतो, आपल्या भारतामध्ये आपण बातम्यामध्ये पाहतो की या ठिकाणी हिंदूवर कशा प्रकारे या ठिकाणी अत्याचार होत आहेत. त्या ठिकाणी मंदिर जे आहेत आपले या ठिकाणी बांगलादेशमध्ये उद्ध्वस्त केल्या जात आहेत. आपल्याच इस्कॉनचे जे आहेत चिन्मय श्रीकृष्ण महाराज यांना या ठिकाणी अटक झाली. अटक कशामुळे झाली, काय झाली याचं कुठलंही कारण त्या ठिकाणी दर्शवलेलं नाही. या ठिकाणी त्यांचं जे वकीलपत्र ज्या वकिलांनी घेतलं त्या वकिलाचा या ठिकाणी हत्या करण्यात आली, बाहेर समुदायानं त्यांची हत्या केली. त्याच्यानंतर दुसरे जे वकील होते त्यांनी या ठिकाणी त्यांचं वकीलपत्र घेतलं, त्यांना सुद्धा जीव घेणा प्राणघातक हल्ला त्यांच्यावर झाला. अशा प्रकारे बांगलादेशमध्ये हे जे आज आहे या ठिकाणी महिलाच्या विरोधामध्ये या ठिकाणी महिलांवर अत्याचार होत आहेत, हिंदूवर बौद्ध समाजावर अत्याचार या ठिकाणी होत आहेत या बांगलादेशमध्ये. मग या ठिकाणी कुठंतरी दखल घेतली गेली पाहिजे जागतिक स्तरावर. या ठिकाणी हिंदू मानवाधिकार दिन आहे हा फक्त काय साजरा करण्यासाठी नाहीये. या ठिकाणी खरोखर मानवाचं या ठिकाणी हक्काचं या ठिकाणी त्यांचं पालन होत आहे का नाही, त्यांचा हक्क त्यांना मिळत आहे का नाही हे सुद्धा पाहणं या ठिकाणी याचं काम आहे या ठिकाणी. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी आज रोजी जे या ठिकाणी बांगलादेशमध्ये हिंदूवर जे अत्याचार होत आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि माननीय पंतप्रधान साहेब आपल्या देशाचे यांनी या ठिकाणी कुठेतरी जागतिक स्तरावर आवाज उठवावा, आम्ही पूर्ण भारतीय नागरिक जे आहेत ते त्यांच्या सोबत आहोत हे दाखवून देण्यासाठी या ठिकाणी आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जमलेले आहात. आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी, जेणेकरून की अशा प्रकारे आपण या ठिकाणी बांगलादेशमध्ये होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये एकवटलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः स्वस्तिनस्ता रक्षो अरिष्टनेमिः स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमात् भवेत्. हा आपला धर्म आहे. धर्म काय सांगतो की धर्माचं प्रत्येकानं रक्षण केलं पाहिजे आणि आपल्या धर्माची सुद्धा हेच सांगणं आहे. पण सद्य परिस्थितीत ज्या घटना घडत आहेत, ठीक आहे, बांगलादेशातलं तुम्ही सगळं सविस्तर सांगायला, पण सध्या भारतात सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणून आपण जागृत राहणं, आपल्या धर्माचं रक्षण करणं, आपल्या साधू संतांचं रक्षण करणं, या सगळ्या गोष्टीची जबाबदारी आपल्या सगळ्या तरुण पिढीवर आहे.
आपल्यावर आहे, जेणेकरून आज सगळी जगातली जी काही परिस्थिती आहे, बाहेर देशामध्ये जर आपण पाहिलं तर फक्त एकमेव भारत असा जे आहे की तिथं सनातन धर्माचं पालन होत आहे. सनातन धर्माचा शब्द हेच आहे की सर्वे भवन्तु सुखिनः, सगळ्यांनी सुखी राहावं, सर्वांनी आपापल्या धर्माचं रक्षण करावं. आपला धर्म कधी सांगत नाही की दुसऱ्याच्या धर्माला ग्लानी आणा. पण इतरत्र जे धर्म आहेत, मग ते मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, त्यांचा हेतू हेच आहे की दुसऱ्याला नष्ट करण्याचं. त्यांचा आद्य पायाच हा की दुसऱ्याचं नष्ट करण्याची त्यांची भूमिका असते. कारण की जो माणूस खातो त्याप्रमाणे वागतो. आपण सात्विकतेचं अन्न खाल्लं तर सात्विकतेचे मनामध्ये विचार येतात. त्यांचं अन्नच तामस आहे, म्हणून ते तामस विचारानं सदैव चालत राहतात. त्यांच्या मनामध्ये एकच विचार असतो की समोरच्याला कसं नष्ट करावं. आणि त्यांचे धर्मगुरू सुद्धा त्यांना तेच सांगतात की दुसऱ्याचा धर्म नष्ट करा, हे त्यांचं सांगणं असतं सदैव. आपल्या धर्मामध्ये तसंच नाहीये. आपले साधू संत कधी सांगत नाहीत की दुसऱ्याचा धर्म नष्ट करा, दुसऱ्याला बाटवा, दुसऱ्यांच्या मुली पळवून न्या. आपले साधू संत उलट सांगतात की महिलाचं रक्षण करा, मंदिराचं रक्षण करा. मग ती महिला कोणती, मुस्लिमची असेल का ख्रिश्चनची असेल असं सांगत नाही. ती महिला ह्या स्वरूपामध्येच आपण सांगतो, कारण की ती भगवती स्वरूपामध्ये असते. आताची परिस्थिती फार कठीण आहे आणि या कठीण परिस्थितीतून आपण जातो. आपण झोपलेलो, आपण काय झालेलो, खूप झोपलेलो. मागच्या काही गोष्टीमध्ये तुम्ही पाहिलं की आपण खूप झोपलेलो आहोत. आता तुम्हाला साधू संतांना जागा करावं लागलं की जा बाहेर पडा, देवाचं दर्शन घ्या, घंटा वाजवा, त्यावेळेस तुम्ही बाहेर पडला, तोपर्यंत तुम्ही झोपलेला आहात. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आज जे बांगलादेशामध्ये साधं एका महिलेला संरक्षण दिलंय आपण, त्यांच्या ते असं पद आहे की देशातलं सर्वोच्च पद आहे, पंतप्रधानाचं पद हे सर्वोच्च पद आहे आणि ती सुद्धा महिला आहे. मग त्या महिलेचं रक्षण करणं हे देशाचं, कोणत्याही देशाचं कर्तव्य आहे, ते आपल्या भारत देशाने केलंय. मग काय एवढा राग बाबा त्याबद्दल? आपण तर काही त्यांच्या देशाची जमीन घेतली नाही, त्यांच्या बॉर्डरवर आपण गेलो नाही, किंवा त्यांच्या कोणत्या लोकांचा आपण द्वेष केला नाही, किंवा त्यांच्या धर्माचा आपण हे केलं नाही. मग असं का फक्त एखाद्या धर्माचं रक्षण करणं सुद्धा तुम्हाला सहन होत नाही आमचं? हे असं योग्य नाही. म्हणून आपण संघटित राहणं, आपल्या धर्मामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्यात. काय सांगितलं की सर्वे भवन्तु सुखिनः, सगळ्यांनी तर सुखी राहावं, निरामय राहावं. पण दुसरं सुद्धा काय सांगितलंय की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने उपदेश दिलाय की ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येईल त्यावेळेस तुम्हाला जाग होणंही होणं.
बांगलादेशातलं सोडून द्या, 2009ची घटना आहे माझ्यासोबतची आहे. तुम्ही बांगलादेशाचं म्हणाला, मी परभणी जिल्ह्यातलं सांगतो तुम्हाला. म्हणून ह्या सगळ्या घटना घडत असताना आपल्या बाजूला, आपल्या शेजारी ज्यावेळेस धर्माची वेळ येईल त्यावेळेस राजकारण, द्वेषकारण हे सगळं सोडून समाजानं एकत्र होणं गरजेचं असतं. आणि आता सध्या तीच पेरणी चालू आहे प्रत्येकाची. फक्त एकच आशा आहे की तो म्हणजे सनातन धर्म आणि हिंदू धर्म. सगळ्या देशामध्ये सगळं ख्रिश्चन झाले, मुस्लिम समाज वाढायला लागलाय, ही सगळ्यात मोठी खराब गोष्ट आहे. आणि मग कुठं आपल्याला आस्था मिळेल? जसं आपण म्हणतो ना किंवा मंदिरात गेल्यामध्ये शांतता मिळते, तसं सगळ्या देशाचं झालंय. फक्त ते भारत देशाकडेच अशा नजरेनं पाहिलेत की इथं आपल्याला कुठंतरी सुख समाधान मिळेल. म्हणून आपलं ते कर्तव्य आहे की आपण धर्माचं रक्षण करणं, ह्याचा तर निश्चित नक्कीच करणं की एखाद्या, आता आपण जर असं पाहिलं की बाबा ते कृष्ण संप्रदायाचा माणूस आहे, जो माणूस आहे तो कृष्ण संप्रदायाचा माणूस आहे आणि त्यानं काय असं वाईट केलं की त्याला तुम्ही मारता, त्याचं मंदिर जाळता, पण एकच माणूस आहे तो. हे असं करणं कोणत्याही देशाचं पुढे त्याची त्या देशाचं अस्तित्व राहील अशा परिस्थितीमध्ये राहणारं हे त्यांचं वागणं नाही. म्हणून आपण आपल्या हे जे आपण सगळा समुदाय आपण एकत्रित झालो, या भारत देशाच्या सरकारला एवढंच सांगणं आहे की जसं आपण भारत देशाच्या धर्माचं, भारत देशाच्या लोकांचं, हिंदूचं संरक्षण करतो, तसंच आमचे जे काही भाऊ बांगलादेशामध्ये राहत आहेत त्यांचं संरक्षण, जी काही त्यांना मदत लागल, फारच परिस्थिती वाईट जर आली तर त्या ठिकाणी युद्ध करण्याची जरी परिस्थिती निर्माण झाली तर ती करण्याची भूमिका भारत सरकारनं घ्यावी आणि ती भारत सरकारमध्ये शक्ती आहे. त्यामुळं आपण ह्या ठिकाणी ह्या सगळ्याच्या वतीनं एकच सांगतो की ह्या सगळ्या आपले जे बांधव आहेत त्या बांधवाचं संरक्षण व्हावं, आपल्या ज्या माय बहिणी त्या ठिकाणी आहेत त्यांचं संरक्षण व्हावं, यासाठी आपण आज मानवाधिकार दिवस आहे त्या निमित्ताने या ठिकाणी सगळे जमलो. ही संघटन तुम्हाला सातत्याने ठेवावं लागेल. देशामध्ये सुद्धा तीच परिस्थिती, फार काही वेगळी नाही. आपण जर म्हणलो ठीक आहे आज आपण एक आपल्या विचाराचं सरकार निवडून दिलं, आपलं काम झालं, असं चालणार नाही. तेच आपण 10 वर्ष केलं, 10 वर्षानंतर लगेच ग्लानी आली, आता संपलं बाबा सगळं असं म्हणायला लागले. काय झालं होतं एकदम की सगळं निगेटिव्ह वातावरण झालं होतं. पुन्हा काय करावं लागलं आम्हाला, पुन्हा साधू संताला यावं लागलं. आम्ही येऊ, आम्ही येण्याबद्दल काही नाही, पण तुमच्या लेकरा बाळाचं संरक्षण करण्यासाठी तुम्हाला सदैव जागं राहणं हे गरजेचं आहे. कारण की साधू संत सुद्धा एक मर्यादापर्यंत काम करत असतात. हे काम करणं हे तरुण पिढीचं आहे. आणि हे आशा धरू नका की आज आपण एखादा आमदार दिला, आपल्या विचाराचा दिला, त्यांच्याच्यानं होईल नाही. त्यांच्या मागं तुम्हाला सातत्यानं राहावं लागेल.
तुम्हाला जाणीव करून द्यावं लागेल की आम्ही तुमच्या पाठीशी आणि आमच्या ताकदीवर तुम्ही उभे. ज्या दिवशी आम्ही बाजूला होऊ त्या दिवशी संपून जाईल. हे जोपर्यंत तुम्ही दाखवून देणार नाहीत, आत्ताच्या काळामध्ये तुम्ही ही जी काही प्रक्रिया आपली पार पडली त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं की कोण्या परिस्थितीचं वातावरण होतं. म्हणून सातत्यानं तुम्ही जागा राहा, झोपलेलं राहू नका. कारण की आपला धर्म एकच आहे. काय सांगतो की दुसऱ्याचं वाईट करू नका, म्हणून आपण झोपलेलो. आपल्या धर्मामध्ये अशीच परिस्थिती असती की समोरच्याच संपवा, तुम्ही जागा राहिला असतात. आपण आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या भावाचं कसं वाईट होईल, शेजाऱ्याचं कसं वाईट होईल ह्या विचारात आपण गुंतलेलो. कारण की आपण प्रत्येक जण विभागल्या गेलेलो आहोत. म्हणून आपण हे सातत्यानं लक्षात ठेवा की समोरचा आपल्यावर आक्रमण करायला सदैव तयार आहे आणि आपण झोपलेले आहोत. म्हणून भारत सरकारला माझं हेच सांगणे सगळ्याच्या वतीनं की जी काही आमचे तिथं बांधव आहेत, महिला आहेत, मंदिर आहेत, त्याचं संरक्षण व्हावं. त्या संरक्षणासाठी जे काही प्रयत्न करायला लागतील ते करण्यासाठी भारत सरकारनं पूर्ण प्रयत्न करावं. हा भारत देशातल्या सगळ्या नागरिकांचं त्यांना पाठिंबा आहे. या धर्मासाठी, रक्षणासाठी सदैव भारत देशाचे नागरिक तत्पर आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद.
सनातन हिंदू धर्म की जय. सनातन हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय. भारत माता की जय.
वंदे मातरम, वंदे मातरम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
धन्यवाद सर्वांचे.